नमस्कार, colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत 8 ते 8 ठिपक्यांची खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी. 8 ठिपके आडव्या लाईनमध्ये आणि 8 ठिपके उभ्या लाईनमध्ये आपल्याला याप्रमाणे टाकून घ्यायचे आहेत आणि चारी पण साईडला याप्रमाणे आपल्याला 3-3 ठिपक्यांचा एक बॉक्स काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे. याप्रमाणे आणि प्रत्येक बॉक्सच्या खाली 2 ठिपक्यांना याप्रमाणे 2 लाईन मारून घ्यायच्या आहेत आणि या लाईनला क्रॉस लाईनमध्ये जोडून घ्यायची आहे आणि या बॉक्समध्ये क्रॉस लाईन मारायची आहे आपल्याला 2 टोकाला जोडून याप्रमाणे आणि उभी लाईन एक मारायची आहे वरच्या टोकाला धरून ते खालच्या टोकापर्यंत याप्रमाणे. याप्रमाणे आपल्याला हा पतंग तयार झालेले आहेत 4 आणि या पतंगाला आपण रंग भरणार आहोत. वरच्या साईडला मी पिंक रंग भरणार आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही रंग भरू शकता. प्रत्येक पतंगाच्या वरच्या बाजूला आपण गुलाबी रंग भरणार आहोत. याप्रमाणे रंग भरून घ्यायचा आहे. रांगोळी कशी वाटली, आवडली का, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करावं, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, तुमच्या रिलेटिव्हसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. पिंकच्या खाली पण आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे चारी पण साईडला. मकर संक्रांतीला, हळदी कुंकाला ही रांगोळी तुम्ही काढू शकता. खालच्या साईडला पण आपल्याला कलर देऊन घ्यायचा आहे.
याप्रमाणे कलर देऊन झालेला आहे. आणि या रांगोळीच्या खालच्या साईडला समोरच्या आपण दोन हळदी कुंकाचे करंडे काढणार आहोत. याप्रमाणे तुम्ही लक्ष देऊन पाहू शकता. आणि यामध्ये हळदी कुंकू आपल्याला भरायचे आहे किंवा पिवळा रंग आणि लाल रंग तुम्ही टाकू शकता. सॉरी, आपण प्रथम करंड्याला रंग देऊन घेऊ. तर करंड्याला रंग मी व्हाईटमध्ये थोडासा ब्लॅक टाकायचा आणि रंग द्यायचा. हा करंड्याला रंग देऊन झालेला आहे. आणि आता आपण हळदी कुंकू टाकून घेऊया. आता पुढची प्रोसेस, दोन पतंगाच्या मध्ये जे दोन ठिपके आहेत त्याला आपण लाईन ओढून घेऊया आणि बाहेरच्या साईडला क्रॉस लाईन ओढून त्याला जोडून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण तिळाचे लाडू काढूया. प्लेटामध्ये लाडू ठेवलेले तिळगुळाचे लाडू असे आपल्याला काढायचे आहे. या प्लेटमध्ये पण आपण जो करंड्याला रंग दिलेला आहे तोच भरणार आहोत. त्याच्यामध्ये व्हाईट कलरमध्ये थोडासा ब्लॅक टाकायचा. आता लाडूला पण आपण रंग देऊन घेऊया. थोडासा डार्क वरती आणि मध्ये थोडासा फेंट कलर द्यायचा लाडूला पण. पिवळ्या पिवळ्या कलरमध्ये पण खूप वेगवेगळे रंग असतात. आपण तिन्ही साईडला असे आपल्याला तिळगुळाचे लाडवाचे प्लेट काढायचा आहे. आणि त्यामध्ये रंग भरायचा आहे. आता आतल्या साईडला आपण हळदी कुंकू असं नाव टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या मनावर पण यामध्ये डिझाईन काढू शकता. जे 4 डॉट आहेत त्याला गोल राऊंड वर्तुळ काढून 4 पतंगाची जो दोरी पण त्यांना जॉईंट करू शकता आणि मधल्या राऊंडमध्ये व्हाईट कलर द्यायचा, म्हणजे दोऱ्याचा गट्टा असलेला पतंगाच्या दोऱ्याचा असं दिसेल. पण मी याच्यामध्ये हळदी कुंकू असं नाव टाकलेलं आहे. तुम्हाला जसे आवडेल तसे यामध्ये बदल करू शकता मधल्यामध्ये. याप्रमाणे आपली सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी संक्रांती. नेहमी खुश राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.